चला तर सर्वांना राम राम आणि नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनेल कट्ट्यामध्ये. आजची आपली या ठिकाणी माईक लावून म्हणजे गिफ्ट तर्फे पहिलीच इंटरव्ह्यू आणि मुलाखत ही आज आमचे मित्र परममित्र सुदामजी आंबुरे यांची आपण घेणार आहोत. त्यांना आपण विचारणार आहोत की बाबा नेमकं तुमच्या धंदा टाकण्याच्या मागाचं कारण काय, किंवा आपण पुढे चालून या धंद्याला किती असं तुम्ही डेव्हलप करणार आहे आपण विचारणार आहोत मित्रांनो. तर नमस्कार सुदामजी, स्वागत आहे तुमचं आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये.
नमस्कार.
तर नेमकं म्हणजे आपण दुकान टाकण्याचं कारण काय होतं की बाबा आज तुम्हाला दुकान टाकून किती वर्ष झाली?
आज दुकान टाकून पहा मला पाच वर्ष झाले आहे. बेरोजगार राहण्यापेक्षा काहीतर करावे ह्या इच्छेने आम्ही दुकान टाकली आहे.
हो
आणि नंतर आपल्याला काय वजच काम होत नाही, म्हणून आपण विचार केलो की आपलंच काय तर स्वतःच मालकीचं राहावं, ह्या विचारानं आपण दुकान टाकलं आहे.
हा ना, खूप छान. म्हणजे सुदामजीचं असं म्हणणं आहे की बाबा काहीतरी सुदामजी याला जोडधंदा म्हणून काय करता येईल आपल्याला असं की बाबा तुम्ही दुसरं काही करता हो का अजून दुकानाला?
ह्याला जोडधंदा जर म्हणलं तर आपण करू शकता, पर त्याच्यासाठी आर्थिक परिस्थिती चांगली पाहिजे.
हो बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपण सध्या तरी एकच करला, आपला जोडधंदा म्हणजे म्हणजे ह्याच्यातून आपण बाजार वगैरे करू शकतो, इकडं तिकडं फिरून वगैरे विकू शकतो.
हो ना, हो ना, खूप छान. तर अशा पद्धतीनं खूप असं म्हणजे गेली आता किती वर्ष झालं आपल्या दुकानाला चालू सुदामजी?
आज पाच वर्ष झाले आहे.
बर,
पाच वर्षामध्ये आपल्याला गिरायक आणि असं काय नाही, इथं बसल्या बसल्या गिरायक येतं, गिरायक समाधान करतो आम्ही. गिरायकाला असं काय तक्रार बिक्रार काही नाही, व्यवस्थित गिरायक येतं.
म्हणजे धंद्यामधला काय अनुभव सांगचाल की बाबा पाच वर्षामागे असं होतं ना, आता माझ्यात काही धंद्यात फरक असं एवढा पडलाय म्हणून असं काही प्रेक्षकांना?
ह्याच्यामध्ये एवढंच आहे पहा, जेवढं म्हणजे विकताना पुढल्या माणसाला समजून घेऊन विकावं लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढलं माणूस किती बी काही रागावलं तर आपण शांतच राहावं लागतं.
वा, म्हणजे धंद्यामध्ये तोंडामध्ये साखर थोडक्यात हे खूप महत्वाचे आहे.
हा,
अतिशय छान असं या ठिकाणी मनोगत खूप असं आवडलं मला बी. कारण आजकाल जर बघायला पाहायला गेलं तर बरेच असं धंदे करणारे कस्टमरला सिटीच्या ठिकाणी म्हणा राग राग करणं वसवस करणं ह्याने धंदा किंवा बिझनेस आपला होत नसतो. त्यामुळे गेली पाच वर्षामध्ये सुदामजीचं मला माहित आहे, सुदामजीला आम्ही जेव्हा पाच वर्षामागे आमची सुरुवात झाली होती, अतिशय छोटी सुरुवात होती. कारण ही जी मागाचं तुम्ही एक रॅक बघता, एका रॅकापासून जी झालेली सुरुवात आहे, आज तुम्ही पाहू शकता पूर्ण दुकान गच्च भरलेलं आहे. पलीकडे अजून एवढं मोठं खूप असं आहे. कारण ही जी माणसाच्या शून्यातून असलेली जी सुरुवात आहे त्याच्यासाठी संयम खूप लागतो. त्याच्यासाठी सुदामजीचं जे पाच वर्षामागाचं जे सातत्य आहे ही पण खूप महत्वाचं आहे. कारण आम्ही आमच्या डोळ्यांनी त्यांचा संघर्ष बघितलेला आहे. कारण एक अलमारीपासून एवढं साम्राज्य पाच वर्षामध्ये करणं ही खूपच असं म्हणजे कठीण असतं. कारण सपोर्ट म्हणा काही म्हणा, म्हणजे बाहेर फिरण्यापेक्षा सुदामजीनं अतिशय योग्य निर्णय घेतला असं मला वाटतंय. सुदामजी, त्यासोबतच एवढ्याच न थांबता तेर परीक्षेची पण तयारी तुम्ही करता सुदामजी?
हो हो, स्पर्धा परीक्षेची तयारी करतो मी, सरळ सेवा वगैरे, शिपाई, तलाठी.
आता खूप असं या ठिकाणी सुदामजी करतात. अं, म्हणजे एकावरच न थांबता आजकालच्या युवकांना आमचं एवढं सांगणं आहे की बाबा तुम्ही नुसतं एक्झाम किंवा परीक्षाच म्हणून न थांबता तुम्ही प्रयत्न करा, परंतु एक लय झालं दोन ते तीन वर्ष सतत सातत्य ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी जोडधंदा म्हणून काम करत करत तुम्ही सर्व काही भरती म्हणा, परीक्षा म्हणा ही करू शकता असं सुदामजीचं म्हणणं आहे. तर सुदामजीला मी असं विचारू इच्छितो की सुदामजी, येणाऱ्या काळामध्ये पोरांना काहीतरी कामधंदा करून सेवा भरती केलेलं बरं का नुसतं सेवा भरतीच करत बसलेलं बरं?
नाही, जास्तीच्या वेळी प्रमाण आहे.
हा.
ज्याला वेळ आहे त्याने क्लास करून वगैरे ते जमत.
हो ना.
आता समजा कोणाची एज बार होत आले तर त्या टायमाला त्याला दोन्ही करावं लागतं.
हो, बरोबर आहे.
दोन्ही पण करत करत केलं तर ती योग्यच आहे.
म्हणजे कमी वय असलं तर माणसानं फक्त त्याच्यावर ध्यान द्यावं असं सुद्धा आमचं म्हणणं आहे. आणि वय जर जास्त झालं असेल तर नुसतं भरतीच किंवा सेवा भरती ही गव्हर्नमेंटच्या नादी न लागता त्याने काहीतरी जोडधंदा करून त्याच्यामध्ये काहीतरी ऍड करावं असं सुदामजीचं म्हणणं आहे. चला मित्रांनो, सुदामजी तुम्हाला भेटून खूप असं छान वाटलं तुमचं मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
नमस्कार. नमस्कार.
चला सर्वांना नमस्कार आणि राम राम.